येळकोट येळकोट पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही.
आरक्षण, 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 एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी.
मल्हार करून पुढे निघायचं आहे आणि जो कोणी आमदार खासदार पाठिंबा देणार नाही त्याच्या ऑफिसच्या बाहेर आपण निश्चितपणे निषेध करू शकतो, पण विनाकारण त्या कुठल्याही घोषणा देऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
ताईंच्या हस्ते द्या.
नाही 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 मेंबर तुम्ही हां हां सुरू करा.
सुरू तर करू दे ना, माझा आवाज बसला असं करला हो.
हां
समोर सगळं समोर समोर घ्या सगळं.
ऐका ना,
येळकोट येळकोट
आमच्यासाठी ना, आमच्यासाठी ताई तुम्हीच आहेत, विषय तो नाही, पण ही प्रथा पडत जाईल सगळीकडे, सगळीकडे प्रथा पडत जाईल. उद्या उद्या विजय देशमुख पण तिथे भेटणार नाहीत, त्यांनी बी राजू पाटलाच्या हस्ते पत्र देतील. ऐकून घ्या की मेंबर तुम्ही.
असलं तर आज बाहेर येत नाही, कमी असलं असं कुठं
नाही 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 तुम्ही आमच्यासाठी खा तुम्ही आमच्यासाठी खासदार, तुम्ही तो विषय तो नाही.
येळकोट येळकोट. आज आज आपण एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आरक्षणाने जे आपल्याला घटनेने जे आपल्याला आरक्षण दिलंय धनगर आणि धनगड याचा अपदोन झालेला आहे. त्याची छत्तीस मध्ये आपली घटनेत तरतूद आहे आणि फक्त ती तरतूद व्यवस्थित करून घेणे आणि महाराष्ट्र शासनाकडनं केंद्र शासनाकडनं जी आर काढून कोर्टाला सांगायचं आहे फक्त की बाबा हे धनगड आणि धनगर एकच आहे आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्यावर प्रतिज्ञापत्र दिलं तर आपला आरक्षणाचा मार्ग कोर्टातून सुटतो. आता विषय असा आहे की आपण प्रत्येक दीपक भाऊ बोराडे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या सांगण्यावरून आपण निधीने म्हणजे मतं आपली आहेत तर मतांचं माप आणि आपण त्यांना जागा करणं की बाबा तुमच्या भागामध्ये आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणे आहोत आणि आमच्यासाठी तुम्ही काय करता आमच्या समाजासाठी, याच्यासाठी लेखी त्यांच्याकडनं घ्यायला सांगितलं होतं. आणि त्यानुसार त्यांच्या सूचनेनुसार आपण प्रत्येक लोकप्रतिनिधीनुसार जसं आपली मताचं लेटर पॅड आपल्याला पाहिजे आणि काळाची गरज आहे.
सकल धनगर समाजाच्या वतीनं दीपक भाऊ बोराडे हे जालना इथं अमरण उपोषणाला बसलेले आहेत. जालन्यामध्ये चार दिवसापूर्वी जसं विराट त्या ठिकाणी मोर्चा झाला, लाखो लोक त्या ठिकाणी धनगर बांधव एकत्र आले. त्याचा पहिल्यांदा आपल्याला सगळ्याला अभिमान आहे. एक योद्धा आपल्यासाठी लढतोय, स्वतःच्या घरदार सोडून. त्यांची वाटतंय दुसरी वेळ आहे. पंढरपूरला देखील सोळा दिवस ते अमरण उपोषणाला बसले होते. आज जालना इथं त्यांचं अमरण उपोषण चालू आहे. आणि त्यांनी आदेश दिला की आपल्या स्थानिक आमदारकडनं आपल्याला पाठिंबा आहे मिळवून घ्या, स्थानिक खासदारकडनं आपल्याला पाठिंबा आहे मिळवून घ्या. मला काल नरेंद्र भाऊ आणि महेश गाडेकर काही लोक फोन केले, पण मी नव्हतो काल. आज सकाळी नरेंद्र भाऊचा फोन आला आणि आपल्याला ताईकडे जायचं आणि त्यांचा पाठिंबा घ्यायचा आहे. म्हटलं तुम्हाला काय अपेक्षित आहे मला थोडं व्हॉट्सअपवर पाठवा. तुम्ही जे व्हॉट्सअपवर पाठवलं मी ताईंना पाठवलो, त्यांनी वाचले आणि लगेच त्यांनी आपल्याला हे लेटर दिलेलं आहे. पण एवढ्यावर न थांबता ज्यास ताई इथं असतील समक्ष त्यांना आपण येऊन भेटूयात, त्यांचा समक्ष पाठिंबा घेऊयात. पण मी खात्री देतो की आपल्याबरोबर ते आहेत आणि राहणार आहेत. धनगर बांधव जे जे आरक्षणामध्ये लढामध्ये आपण उतरलो होतो, समक्ष ताई आलते, शिंदेसाहेब आलते, भविष्यकाळात देखील ताईचा खासदार साहेबाचा आपल्याला पाठिंबा राहणार आहे. आज सकाळीच मला वाटतं एक तासापूर्वी नरेंद्र भाऊंनी मला हे व्हॉट्सअपवर पाठवलं होतं आणि मी पुढं आलो आणि त्यांचं पत्र ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. पण मी वेळ घेतो, वेळ घेऊन असं आपण एकत्र येऊयात, त्यांना समक्ष आपल्या व्यथा सांगूयात आणि त्यांचा आपण शंभर टक्के ते आपल्यावर राहतील. आणि ह्याच्यापेक्षा जोरदार परवा मला दत्ता खुर्देने फोन केलता, भाऊ थोडं आता बाहेर पडलं पाहिजे, सगळे मिळून जर ठरवलं तर आपण देखील आपली ताकद ह्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये दाखवू शकतो. पक्ष हा दोन नंबर आहे, पण समाज ही आपली पहिली आई आहे आणि समाजासाठी काही जरी झालं तर आपण सगळे तन मन धन लावून रस्त्यावर उतरल्याशिवाय हा आपला लढा यशस्वी होणार नाही. एक चांगली भूमिका तुम्ही सगळ्यांनी घेतली, मी नव्हतो. भविष्यकाळात तुम्ही जे लढा जे दीपक भाऊ तिथनं आदेश देतील त्याप्रमाणे आपण सगळे आपल्या शहरात व जिल्ह्यात काम करूयात. आज आपण इथं एकत्र झालात, आणखी कुठल्या आमदारकडे जायचं असलं सांगा, आपण सगळे जाऊयात. खासदारांनी हे पत्र दिलंय ते आपण पत्र स्वीकारूयात आणि समक्ष खासदार आल्या एकदा आपण सगळे भेटूयात.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.